नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाच एप्रिल वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे अठ्ठेचाळीस, किमान दर ऐंशी, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक तीनशे पंचवीस, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक दोनशे सत्तर, किमान दर साठ, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक तीनशे एकतीस, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर शंभर, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे चोपन्न, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक चौदाशे दहा, किमान दर पन्नास, कमाल दर एकशे पन्नास, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट.